नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा मी kitchen Garden करता ज्या कलमा आणलेल्या आहेत ना त्याच्याकरता शूट करत आहे. तर मी बऱ्यापैकी अशा सर्व व्हेरायटीच्या कलमा आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आंबा आहे, चिक्कू आहे, जाम आहे. हे पाहता माझ्यासमोर ही करवंदाची कलम आहे. त्याच्यानंतर एक साधारणतः मी थोडासा सीताफळाचा प्लॉट बसवायचा विचार करतो आहे. तर त्याच्याकरता एक 20 बाय 20वर मी आखणी करून सीताफळ पण लावलेलं. सीताफळाच्या कलमासमोर गेल्या आहेत, त्यांची लागवड चालू आहे. पण याच्यामध्ये पहा, हा जो चिक्कू दिसतोय तुम्हाला उंचच उंच वाढलेला, हा 3 वर्ष जुना चिक्कू आहे. कारण एकदा काय झालं होतं, मी 1 वर्ष जुना चांगला असा बहरदार डेरेदार चिक्कू हा लावला होता आमच्याकडे. आमच्याकडे विदर्भामध्ये तापमान खूप जास्त असतं. तर मी 5 चिक्कूचे झाडं लावले होते आणि मार्च महिन्यापर्यंत ते चांगले जगले. आणि जसं मार्च महिन्यामध्ये टेम्परेचर 40च्या जवळपास जाऊ लागलं तर माझं पहिलं चिक्कूचं झाड वाळलं. आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की अरे याला हीट सहन होत नाही आहे, म्हणून मी त्या उरलेल्या 4 झाडांची काळजी भरपूर घ्यायला लागलो. पण तरी पण काही सक्सेस मिळालं नाही. कारण काय झालं की त्यातले पुन्हा 2 झाडं वाळले आणि उरलेले 2 झाडं थोडेसे एप्रिलपर्यंत जगले, कारण त्याच्यावर थोडेसे सावलीमध्ये होते ते, आणि एप्रिलमध्ये ते सुद्धा वाळले. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी नर्सरीवाल्यांशी चर्चा केली तर ते म्हणाले की आपल्याकडे हीट जास्त असते, तर तुम्ही एक ट्राय करायचं म्हणून मी हे मोठे झाडं आणले आहेत. हे 3 वर्षाचे झाडं आहेत आणि थोडं मी यांना खोलीवर लावायचा विचार करतो आहे. हे पहा, साधारणतः 6 फूट उंच असं हे झाड आहे आणि पाहूया यावर्षी प्रयोग करून. तर I was not sure, तर मी 3 झाडं आणले आहेत ते पाहूया 3 झाडं आपण लावून की काय होतं ते 3 वर्ष जुनं झाड. त्याचप्रमाणे मग प्रयोगच करायचा म्हणून हे आंब्याच्या पण कलमा आणल्या. ही पण 3 वर्ष जुनी कलम आहे, ही पण 3 वर्षाची आहे. पण आता पाहिजे 3 वर्षाच्या जुन्या ज्या कलमा या कशा उभट वाढल्यासारख्या दिसतात, तसं हे असे झाडं लावणं रेकमेंडेड नाही आहे. जर का तुम्ही बाग वगैरे तयार करत असाल तर असे झाडं तुम्ही लावू नका. झाडं डेरेदार जे झाडं असतात, आता ही कलम पहा चिक्कूची कशी दिसते आणि ही पहा ही कलम कशी दिसते. ही 2 वर्ष जुनी कलम आहे, बडिंग केलेली. तर ही कलम पहा तुम्हाला किती डेरेदार दिसते. तर ही या कलमचं जे सेटिंग आहे ना, या कलमचं सेटिंग खूप छान होतं मातीमध्ये. पण आता 1 वर्ष जुना चिक्कू माझ्याकडे टिकला नाही, तर आता मी त्याच्याकरता प्रयोग करण्याकरता हा 2 वर्षाचं झाड आणलं. हे थोडंसं 100 रुपयांनी महाग असतं. हे 3 वर्षाचं झाड अजून 100 रुपयांनी महाग असतं आणि मला 400 रुपयाचं झाड दिलं हे. आणि क्वांटिटीमध्ये काही ते डिस्काउंट वगैरे देतात, पण हे 4-5 4-5 झाडांमागे असे त्यांनी रेट लावले. तसंच आता ही पहा आंब्याची कलम पहा, ही तुम्हाला दिसत असेल तर ही पहा, ही पण 2 वर्ष जुनी आंब्याची कलम आहे, कशी डेरेदार आहे.
मात्र हा 3 वर्ष जुना आंबा पा कसा उभट वाढल्यासारखा दिसतोय. पण पाहूया, माझा पर्पज असा होता की उन्हाच्याने आपल्याकडे झाडं मरतात, तर मग काय करायचं, तर 2 वर्षवाले पण लावायचे. 1 वर्षवाली माझी आंब्याची पण कलम भाजली होती पहिल्या वर्षी, तर आंब्याला तर नक्कीच लागतं, पण चिक्कूचा अनुभव तसा माझा पहिलाच होता. आंब्याला एक उन्हाळा त्याची भरपूर काळजी घ्यावी लागते. त्याची काळजी घेताना तुम्ही समजा तुम्ही लावलाच समजा लहान आंबा एक वर्ष जुना वगैरे, तर मग त्याला छोटंसं इंडिव्हिज्युअल त्याचं शेड नेट असं तुम्हाला बनवून द्यावं लागतं. किंवा कधीकधी 2 एरंडीच्या बिया असा टाका म्हणतात ते दिवाळीच्या वेळी, आणि त्या एरंडीच्या झाड इतकं वाढतं की ते आंब्याला सावली देतं. पण हे सर्व प्रयोग असे करून पाहावे लागतील आणि त्याचा काय रिझल्ट येतो त्याच्यानंतर आपल्याला काही त्याच्यावर फायनल ओपिनियन देता येईल. हे पाही पण 2 वर्षाची कलम आहे आंब्याची. ही पण कशी डेरेदार दिसते पा दिसायला. आणि या कलमा कशा नर्सरीत एका बाजूला एक ठेवल्या असतात, तर त्याच्यामुळे या कलमा अशा उभट वाढतात. कॉम्पिटिशनमुळे सूर्यप्रकाशाची कॉम्पिटिशन होते आणि अशा उभट वाढतात. तर मी पाहिलं आता या कलमा पहिले याचा आपण रिव्ह्यू घेऊया आपल्या चॅनलवर, कशा या सेट करायच्या. नंतर आपण याची छाटणी वगैरे करून प्रयोग करूया की छाटणी केल्यानंतर तर खालून त्याचं बूड तर जाडं होतच जाईल आणि त्याला नवीन पालवी वगैरे फुटेल. पण सध्या आपल्याला काय करायचं आहे, सध्या त्याला आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे 2-3 महिने. एकदा चांगलं सेटिंग झाल्यावर त्याची नवीन त्याला पालवी वगैरे फुटायला लागली की मग आपण त्याच्यावर थोडेसे प्रयोग करूया. हे आहे ती सीताफळाचे झाडं. सीताफळाचे झाडं पण मी 2 प्रकारचे आणलेले आहेत. एक बडिंगचे, बडिंग केलेलं झाड, तर हे बडिंग हे एक बडिंग केलेल्या झाडाचं सॅम्पल ठेवलं आहे इथे. हे पहा कशी फांदीमध्ये फांदी तुम्हाला फसल्यासारखी दिसते. हे म्हणजे बडिंगचे झाडं. आणि हे साधे झाडं आहेत, हे डायरेक्ट बियांपासून आलेले झाडं आहेत, याच्यामध्ये काही बडिंग वगैरे केलेलं नाही आहे. तर असे मी अर्धा प्लॉट बडिंगचा बसवतो आहे आणि अर्धा प्लॉट मी साध्या सीताफळाचा बसवतो आहे. आणि बाकी हे kitchen Garden करतात सर्व विविध प्रकारचे झाडं. आता हा पहा लिंबू पण मी आणलेला आहे. हा लिंबू नर्सरीवाल्यांनी क्लेम केल्याप्रमाणे हा लिंबू आहे 3.5 वर्षाचा. तर त्यांनी असं म्हटलं की तुम्ही आता याला लावा, जसा हा सेट होईल, आणि बारमासी लिंबू आहे हा, जसा हा सेट होईल तर सेट झाल्या झाल्या याला लिंबू पकडणं सुरू होईल. आणि एखादा लिंबू तर आता या लावायच्या वेळीच या झाडावर मला दिसला होता. पहा, हे 3.5 वर्ष जुनं झाड आहे. याच्यावर पहा एक लिंबू आपल्याला झाड मी आणलं त्याच वेळी होता हा लिंबू. तर अशा प्रकारे हे लिंबू झाड आणलेलं आहे. त्याच्यानंतर करवंद पण आहेत. आता करवंद झाडाचं असं आहे की करवंदाचं झाड मी विशेषतः जैविक कुंपण करण्याकरता आणलं आहे. तर त्याचा पण आपण रिव्ह्यू घेऊया, जैविक कुंपणाचं कसं होतं काय होतं. आणि नर्सरीवाले सांगतात की जैविक कुंपणाकरता हे 4 फुटावर झाड लावा. करवंदाचे झाडं जर का तुम्ही लावत असाल तर हे सर्व करवंदाचे झाडं आहेत. याच्यामध्ये पण मी एका वर्षाचं झाड आणलेलं आहे आणि काही हे पहा, हे मोठं करवंदाचं झाड आहे, हे 2 वर्षाचं झाड आहे. याच्यामध्ये पण प्रत्येक झाडामध्ये मी तो प्रयोग केलेला आहे. जांबामध्ये पण 2 वर्षाचे आणि 3 वर्षाच्या कलमा आहेत, आंब्यामध्ये पण आहे, चिक्कूमध्ये पण आहेत. एका वर्षाची कलम मी साधारणतः टाळली आहे. एका वर्षाची कलम मी सीताफळाचीच आणली, कारण सीताफळ तर जगतो, सीताफळाला हीट सहन होते. डाळिंब आणि सीताफळ असे झाड आहे की ते बरेच काटक असतात, त्याच्यामुळे ते जगतात. याच्या व्यतिरिक्त 50 डिग्रीमध्ये होणारा ॲपल म्हणून त्यांनी मला दिला होता. हा पहा, 50 डिग्रीमध्ये होणारा सफरचंद आहे, पण यांनी 30 डिग्रीमध्ये जरा दम तोडलेल्यासारखा मला दिसतो आहे. So that is a funny part. तरी पाहूया, कदाचित ट्रान्सपोर्टेशनमध्ये आपण म्हटलं की ट्रान्सपोर्टेशनमध्ये त्याच्या मुळ्या वगैरे ढिल्या होतात, त्याच्यामुळे असं व्हायची शक्यता जरी आपण समजा कन्सिडर केली तरी एक प्रॉब्लेम मला असा वाटतो आहे की मग पाचीच्या पाची, सहाच्या सहाही कलमा याच कशा काय डॅमेज होतील ट्रान्सपोर्टेशनमध्ये. ट्रान्सपोर्टेशनमध्ये डॅमेज तर मग कुठल्याही कलमा होऊ शकतात. आणि आणल्यापासून जरी याला 8 दिवस झाले असतील तरी आणल्यापासून या ओपन टू स्काय ठेवलेले आहे आणि पाणी पाहतो मला पाणी चालूच आहे, शेतामध्ये पहा किती ओल आहे, तरी पण या कलमा वाळल्या आहे. तर पाहूया यांना पण आता यांना मी लावल्या लावल्या एक चांगलं पाणी वगैरे देऊन त्याचं काय कसं सेटिंग होते. हे पण सफरचंद आता 50 डिग्री सेल्सिअसमध्ये होणारं म्हणतात, यूट्यूबवर खूप ह्याची ॲडव्हर्टाईज गाजावाजा आहे, पण खरोखर होतं की नाही होत आपल्या विदर्भामध्ये ते पाहायसाठी मी या 4-5 स्टडी करण्यासाठी या कलमा आणल्या होत्या. बाकीच्या पण या ज्या कलमा आहेत त्यांचा पण मी रिव्ह्यू आपल्या चॅनलवर टाकत राहणार आहे. त्याच्याकरता तुम्ही चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन आयकन दाबून ठेवा. म्हणजे याचा आपण पिरियडिकली रिव्ह्यू करणार आहोत की जसं 3 वर्षाची कलम आहे तर 15 दिवसांनी याचं सेटिंग कसं झालं किंवा एका महिन्याने याचं सेटिंग कसं झालं, काही समस्या आल्या आपल्याला या कलमांमध्ये, काही याच्यावर आजार आले तर आपण कुठलं औषध फवारायचं, काय करायचं, किंवा त्याच्यामध्ये जसं आता मी म्हणतो ही कलम उभट वाढलेली आहे तर मग हिची समजा आपण छाटणी केली तर फायदा होईल का, काही दुसऱ्या उपाययोजना केल्या तर फायदा होईल का. आणि एवढं सर्व करून हे टेम्परेचर आमच्या विदर्भाचं 42 40पासून ते 45 डिग्रीपर्यंत, कधी कधी चुकून एखाद्या वर्षी 46 डिग्रीपर्यंतसुद्धा जातं टेम्परेचर. त्यावेळी हे सस्टेन करेल का टेम्परेचर, ही कशा प्रत्येक हवामानाच्या बदलाला ही कशा प्रकारे रिस्पॉन्ड करते. आणि शेवटी उत्पादन, म्हणजे उत्पादनाचं असं आहे की उत्पादनाचं तर प्रत्येक झाडाच्या गमती जमती वेगळ्या आहेत. आता पहा लिंबू मी तुम्हाला दाखवला त्या झाडावर, आता या झाडावर मी तुम्हाला चिक्कू दाखवतो. हे पहा, हे 3 वर्ष जुनं झाड आहे, त्यामुळे या झाडावर चिक्कू पहा असा लागूनच आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी याचं फ्लॉवरिंग वगैरे आहे. तर नर्सरीवाले तर हेच क्लेम करतात की लगेच तुम्ही लावा आणि पहिल्याच वर्षी तुमचे पैसे वसूल होणार, पहिल्याच वर्षी तुम्हाला इतकं इतकं त्याचं उत्पादन होणार किंवा घरी खायला मिळणार.
तर ते त्यांचं काम आहे मार्केटिंग करणं आणि आपला हा उद्देश नसून जर का हे सक्सेस झालं तर म्हणजे आपल्याला थोडीशी लागवड वाढवायची आहे. माझ्याकडे तिकडे 1.5 एकर क्षेत्र वरती शिल्लक आहे, गावामध्ये पण 1.5 एकर क्षेत्र शिल्लक आहे. तर या ठिकाणी आपल्याला याची लागवड करता येतील. हे बाजूने काही याच्यामध्ये चिक्कू दिसतात आहे तुम्हाला, असे बऱ्याच ठिकाणी लागलेले आहेत चिक्कू बारीक बारीक. आणि दुसरं म्हणजे आपल्या फार्म हाऊसच्या अवतीभोवती जी मला डेन्स जी हे हवी असते, सावली हवी असते आपल्याला, त्याच्याकरता मी हे चिक्कू वगैरे ते लावतो आहे. चिक्कूची जी सावली असते ती फारच डेन्स असते. आंब्याची पण सावली बऱ्यापैकी डेन्स असते, जांबाची सावली बऱ्यापैकी असते. याच्यामध्ये जांभूळ नाही आहे, जांभळाच्या बिया मी स्वतः काही टाकलेल्या आहेत. जर का त्याचं जर्मिनेशन झालं तर ते जांभळाचे झाडं मला तसेच 8-10 लावायची इच्छा आहे धुऱ्यानी वगैरे. आणि करवंदाबद्दल आपण बोलत होतो, तर करवंदाबद्दल असं आहे की करवंद मी हा जैविक कुंपणासाठी आणलेला आहे, पण मी काही शुअर नव्हतो, कारण करवंदाचं कसं आहे की जैविक कुंपण पण होतं याच्याने आणि करवंदानी आपल्याला हे पण मिळतं, उत्पादन पण मिळतं. साधारणतः मला नर्सरीवाल्यांनी सांगितलं की 40 किलो करवंद म्हणे 3 ते 4 वर्षाचं झाड झालं की त्याच्यावर येतो, आणि 40 किलोला आता यावर्षी 70 रुपयाचा भाव होता, तर म्हणे तुमचे बऱ्यापैकी पैसे याच्यात वसूल होतात. पण असं आहे की करवंदा करता मी काही अनुभवी शेतकऱ्यांशी बोललो, तर काही शेतकऱ्यांनी मला सांगितलं की दोन गोष्टी सांगितलं की 4 फूट अंतर फार कमी होईल, तुम्ही निदान 6 फुटावर लावा. कारण हे शेतकरी काय करतात की सॉरी नर्सरीवाले काय करतात, त्यांची जास्तीत जास्त झाडं खपावी म्हणून अंतर सर्वच झाडांचं अंतर ते खूप कमी सांगतात. आमच्याकडे एकाला सघन लागवडी करता एकाने जाम लावलेला आहे, त्याचा पण आपण रिव्ह्यू घेऊया. तर त्यांना नर्सरीवाल्यांनी लिटरली 3.5 फूट बाय 4 फुटावरच त्याचं रेकमेंडेशन केलं, म्हणजे एका एकरामध्ये त्यांचे 900 झाडं बसतात आहे. तर ते पहा, तर तसं न करण्यापेक्षा अनुभवी त्यांना नर्सरीवाल्यांना हेच म्हणा की मला तुम्ही प्लॉट दाखवा, तुमचा जो प्लॉट अशा पद्धतीने जो लागवड झालेला आहे, याला सघन पद्धतीची लागवड म्हणतात, हाय डेन्सिटी प्लांटेशन सिस्टम, ही इस्रायलमध्ये वगैरे वापरण्यात येते, पण त्याची जात पर्टिक्युलर असते, त्याची टेक्निक पर्टिक्युलर असते. तर असा कोणाचा प्लॉट जर का झालेला असेल आणि सक्सेस झालेला असेल तो तुम्ही मला दाखवा आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्या डेन्सिटीचा निर्णय घ्या. आता करवंदाच्या बाबतीत कसं होतं की साधारणतः धुराने वगैरे लावलेले झाडं असतात, हे बगीचे तर आमच्याकडे करवंदाचे नाही आहे, तर आणि माझा पण काटे असल्यामुळे माझा पण बगीचा करवंदाचा करायचा माझाही विचार नाही आहे. पण जैविक कुंपणासाठी ठीक आहे, याच्या आतून सापसुद्धा येत नाही याच्या खालून असं म्हणतात, तर डुक्कर वगैरे तर शक्यच नाही, त्याला इतके काटे रुततात आणि हे झाडं एकमेकांमध्ये इतके गुंततात की शक्यच नाही होत. आता करवंदाची गंमत अशी सांगतो मी की होतात त्याच्यावर 40 किलो करवंद जरी असे नर्सरीवाले क्लेम करत असले तरी पण त्याला तोडायला बायाच येत नाही, ते करवंद झाडावर तसेच राहतात. मग आमच्याकडे एक अनुभवी शेतकरी होते, त्यांच्याकडे 2-3 झाडं होते, त्यांनी पण शेवटी ते काढून तर टाकले. त्यांच्याकडे क्षेत्रफळ म्हणे माझं कमी होतं, 1 एकर होतं, मी काय करू ठेवून.
पण म्हणे जरी तुम्हाला मग त्याच्यावर इलाज आहे, जरी तुम्हाला बाया मिळाल्या नाही तरी जून महिन्याच्या सुरुवातीला करवंद येतो, त्यावेळी तुम्हाला माणसं मिळतात म्हणे. जून महिन्याची जी गडबड चालू असते आपली लागवडीची वगैरे, ती सुरू व्हायची असते. साधारणतः 20 मेपासून 25 मेपासून करवंद सुरू होतात. मी त्यांना विचारलं की मग माणसं मिळतात तर एक माणूस किती करवंद तोडेल? तर ते म्हणाले 8 किलोपर्यंत एक माणूस करवंद तोडेल. म्हटलं ठीक आहे, 300 रुपये माणूस मजुरी घेईल, 8 किलो जर का करवंद तुटला, 70 रुपयाचा जरी भाव असेल त्याला, तर 8 7 56, म्हणजे अर्ध्याला अर्ध होईल ते. तर अशा या गमती जमती आहेत. म्हणजे नुसतं करवंदाला ते नर्सरीवाले म्हणतात की 70 किलो लागतात, सॉरी 40 किलो लागतात आणि 70 रुपयाचे खपतात, म्हणजे 3000चे झाले 2800 रुपयाचे. तशी ती रियालिटी नसून त्याची रियालिटी अशी आहे. आणि आपण जैविक कुंपण म्हणूनच करतो आहे, तर एक जैविक कुंपण म्हणून आपल्याला त्याचा फायदा होतो आहे. आणि सेकंड आपण ठीक आहे, जर का उत्पादन झालं तर लावून पाहूया माणसं आपण एखाद्या वर्षी. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व झाडाची आता लागवड होणार आहे. बहुतेक आज संपेल, कालपासून लागवड सुरू झाली आमची. त्याचाही एक व्हिडिओ मी कव्हर करतो आता, की कसं कसे झाडं लावायचे म्हणून. आणि थोडंसं सर्व अर्जंटमध्ये डिसाईड झालं, त्याच्यामुळे शेणखत वगैरे मी काही उपलब्ध करू शकलो नाही. मी नर्सरीवाल्यांना विचारलं, अरे म्हटलं शेणखत वगैरे सध्या उपलब्ध तर, कारण आता रस्ते ओले झाले आहेत पांदनी, आतमध्ये येऊ शकत नाही ट्रॅक्टर वगैरे. तर तो म्हणाला आम्ही पण असंच रेकमेंड करतो म्हणे की झाडं तुम्ही पहिले लावून घ्या, पहिले झाडं लावून घ्या, 3 महिने झाडाला सेट होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला काय काय प्रयोग करायचे आहे, शेणखत टाकायचं आहे, थोडंसं सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं आहे. तर याच्यामध्ये 2 थेअरीज आहेत. एक थेअरी असं म्हणते की त्या गड्ड्यामध्ये सर्व भरा, एक थेअरी अशी म्हणते की नाही तुम्ही सर्व झाडाला पहिले सेट होऊ द्या आणि नंतरच मग ते सर्व प्रयोग करा. पण आता माझा तर नाईलाज होता. जनरली असं कन्फ्युजन असेल तर मी कसं करत असतो की अर्धा प्लॉट एका थेअरीने लावत असतो आणि अर्धा प्लॉटमध्ये मी दुसरी थेअरी इम्प्लिमेंट करत असतो. ठीक आहे, एनिवे. तर आता आपण काय करू की आता यांची लागवड होईल आज उद्यामध्ये, नंतर आपण याचा रिव्ह्यू कंटिन्यू आपल्या चॅनलवर देऊ. तर तुम्हाला चॅनलवर म्हणजे ती माहिती जशी आता उत्पादनाच्या दृष्टिकोनातून पण मी माहिती शेअर करणार आहे. आता माझ्या नर्सरीवाल्याने मला हे झाड 350 रुपयाला लिटरली एक झाड दिलं, 3.5 वर्षाचं झाड लिंबाचं 350 रुपयाला. तो म्हणतो 125 झाडं बसतात, तुम्ही बसवा आणि याच वर्षीपासून उत्पादन घ्या. पण त्याची रियालिटी खरी काय, त्याच्याकरता मी त्याला म्हटलं तू मला फक्त भाऊ 2 कलमा दे, 2 कलमा मी व्यवस्थित त्याचा मेंटेनन्स करतो, 20 बाय 20वर दूर दूर लावतो मी, सर्व झाडं मी दूर दूर लावणार आहे यावर्षी, जवळजवळ नको, जवळजवळमध्ये रिझल्ट आणि स्टडी आपल्याला प्रॉपर करता येत नाही, ते दाटतात आणि मग सर्व त्याचे रिझल्ट्स वेगळे येतात. आणि दूर दूर जर का झाडं लावले, सीताफळसुद्धा मी 20 बाय 20 फुटावर लागवड करतो आहे. त्याचं अजून एक कारण असं आहे की आजकाल आता यावर्षी कापसाचा हमीभाव झाला 8100 रुपये. दरवर्षी हे आपलं जे सरकार आहे ते 500 रुपयाचे सरासरीने भाव वाढत आहे. म्हणजे इथून येणाऱ्या 2-3 वर्षाच्या काळात जेव्हा मला सीताफळ येईल तेव्हा कापसाचा भावसुद्धा 10,000 राहील आणि एकरी 10ची आमची जमीन आहे कापसाची.
तर एकरी 10ची जमीन असताना आपल्याला 1 लाखाचा कापूस होत असताना 10 किंवा चांगल्या मशागतीमध्ये 12ही होतो आमच्याकडे. फरदोड घेतला तर 15ही होतो, पण फरदोड आम्ही घेत नाही. मी स्वतः वैयक्तिक फरदोडच्या विरोधात आहे, कारण त्याच्याने बोंडअळीचा प्रकोप वाढतो. आता अशा प्रकारे लागवड झाली आहे कापसाची. तर 3 वर्षांनी जेव्हा आपल्याला सीताफळ येणार आहे त्यावेळी काय होईल की त्यावेळी हा कापसाचा हमीभाव साधारणतः 10,000च्या घरात राहील. आता ही टीका होते, ती दुसरी टीका होते, हा विषय वेगळा आहे की आम्हाला हमीभाव मिळत नाही. पण हमीभाव मिळत नाही हे जरी कधीकधी खरं असतं तरी पण हमीभावाच्या 10 ते 15% सुद्धा त्याच्यापेक्षा खाली भाव मिळत नाही. तर आणि त्याच्या खाली जर का भाव गेला तर सरकार टॅक्सेशन एक तर ॲडजस्ट करतं आहे, जसं यावर्षी चण्याचं त्यांनी टॅक्सेशन ॲडजस्ट केलं. अदरवाईज त्यांचे सेंटर उघडतात, स्वतः खरेदी सरकार चालू करते. तर त्यावेळी काय होईल, ज्यावेळी आपल्याला सीताफळ येईल म्हणा किंवा तुम्ही आज कुठलीही फळबाग बसवत असाल म्हणा, तर त्यावेळी मी असा विचार केला की सीताफळाला कधी कधी एखाद्या वर्षी भाव राहत नाही, तर मग काय करायचं, संत्र्याला भाव राहत नाही. तर याच्याकरता मी एकच पर्याय निवडला, जरी सीताफळ हे नर्सरीवाले 10 बाय 10वर लागवड करा म्हणत असतील तरी मी याची लागवड यावर्षी 20 बाय 20वर केली आहे. ते पहा, तुम्हाला एक सीताफळाचं झाड इथे दिसत असेल आणि दुसरं सीताफळाचं झाड तुम्हाला इथे दिसतं. तर या 20 बाय 20वर हे जे मी बेड आहे, हे बेड माझे दर, आता पहा तुम्ही बेड मोजा, 1 2 3 4 5 6, 6 बेड माझे कापसाचे म्हणजे पराठीचे या ठिकाणी आलेले आहेत 2 सीताफळाच्या रोमध्ये. तेव्हा तिसरं सीताफळाचं झाड तुम्हाला त्या त्या ठिकाणी दिसतं. तर या सीताफळाच्या झाडांमध्ये 20 फूट बेड असल्याच्या कारणाने अचूक जर का बोलायचं झालं तर 20.5 फूट ते 0.75 फूट असं अंतर याच्यामध्ये आलेलं आहे. 45च्या सोयामध्ये ही पराठी लावलेली आहे आम्ही, 45 बोटाच्या सोयामध्ये. आणि अशा प्रकारे 1 2 3 4 5 6 दर 7व्या बेडवर हा सीताफळ आपण लावलेला आहे. तर असं अंतर 20 फूट होतं आणि असंही अंतर झाड टू झाड जे अंतर आहे एका लाईनीमध्ये, म्हणजे हे झाडापासून तर या झाडापर्यंत असं अंतर जे आहे ते मी 20 फूट ठेवलेलं आहे. काय होईल की जरी आता साधारणतः सीताफळ जेव्हा मोठं होतं तेव्हा 5 फूट जागा, 3 ते 4 फूट जागा इकडून आणि 3 ते 4 फूट जागा तिकडून याचा घेरा असणार आहे. तर त्याच्यामध्ये काय होईल की माझा एक बेड जो आहे हा जो सीताफळाला लागून आहे उजव्या बाजूने, त्याचप्रमाणे एक बेड लागून आहे डाव्या बाजूने. तर हे जे 2 बेड आहेत याचं तर उत्पादन मला थोडं कमी येईल, याच्यामध्ये सावली पडेल सीताफळाच्या झाडाची आणि या ठिकाणी आपल्याला उत्पादन थोडं कमी येईल. तर आपण त्यावेळी त्या ठिकाणी डेमोस वगैरे असा प्रयोग करू शकतो. मात्र जे मधातले जे 4 बेड आहेत 1 2 3 4, या 4 बेडमध्ये मला भरपूर सूर्यप्रकाश उपलब्ध राहील आणि मला सोयाबीन तूर घ्यायची असेल किंवा पराठी घ्यायची असेल तर मला या सीताफळाच्या बागेची अशी काही तितकीशी अडचण अशी जाणवणार नाही. त्याशिवाय मुख्य गोष्ट म्हणजे काय होतं, सघन लागवडीमध्ये उभा आणि आडवा ट्रॅक्टर फिरत नाही. उभा आणि आडवा ट्रॅक्टर नाही फिरला ना की मग त्याचा मेंटेनन्स बरोबर होत नाही. मग ते मॅन्युअल मेंटेनन्स करावं लागतं, भरपूर ग्लायसेल मारावं लागतं, कधी कधी निंदायला बाया सांगावं लागतात, बागेत तसं फिरता येत नाही. म्हणून हे 20 बाय 20ची जी लागवड आहे ना ही मला आयडियल वाटली. आणि नंतर मी असा विचार केला की जर का आपल्याला सीताफळात काही जसं रेकॉर्ड ब्रेकिंगच उत्पादन वाटायला लागलं किंवा काही व्हायला लागलं तर मला 10 फुटावर एक एक झाड लावता येतं, ज्याची शक्यता तशी कमी आहे, पण तिथे ती पॉसिबिलिटी आहे, तिथे ती गॅप आहे, त्या गॅपमध्ये किंवा दुसराही मला काही प्रयोग करायचा असेल, जसं डाळिंबाच्या झाडाचा प्रयोग करायचा असेल याच्यामध्ये सीताफळामध्ये, तर तो करायचा या ठिकाणी वाव आहे. तर आता हे आजच आमची लागवड झालेली झाडं आहेत, हे याचा आपण रिव्ह्यू घेऊया नंतर periodically, time and again, time and again. तर बस या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद. याच्या अपडेट्स करता पुन्हा एकदा म्हणतो मी, जर का तुम्हाला रेग्युलर अपडेट्स हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हीच माहिती नाही, याच्या व्यतिरिक्त बऱ्याच प्रकारची माहिती, शेतकरी कर्जमाफी असो, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर काही दुसऱ्या योजना असो, पोकराच्या योजना असो, त्याच्याबद्दल मी आपल्या चॅनलवर सविस्तर माहिती टाकतच असतो आणि अचूक आणि जेन्युइन माहिती टाकत असतो. तर त्याकरता त्याच्या रेग्युलर अपडेट्सकरता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.